विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आधुनिक भारताचा इतिहास याविषयी काही प्रश्न बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, यंग बंगाल या चळवळीस खालीलपैकी कोणी अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली? यंग बंगाल या चळवळीस खालीलपैकी कोणी अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, सर हेनरी विलियन. ऑप्शन क्रमांक 2 बघा, सर हेनरी विलियन यांनी यंग बंगाल या चळवळीस खालील अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, 1917ची रशियन राज्यक्रांती यशस्वी होण्यासाठी कोणाच्या साम्यवादी विचारांचे मोलाचे योगदान होते? 1917ची रशियन राज्यक्रांती यशस्वी होण्यासाठी कोणाच्या साम्यवादी विचारांचे मोलाचे योगदान होते? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, कार्ल मार्क्स. कार्ल मार्क्स यांच्या साम्यवादी विचारांचे मोलाचे योगदान हे 1917ची रशियन राज्यक्रांती यशस्वी होण्यासाठी होते. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी कोणास अमेरिकेचा पहिला राष्ट्राध्यक्ष बनण्याची संधी मिळाली? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, जॉर्ज वॉशिंग्टन. जॉर्ज वॉशिंग्टन यांना अमेरिकेचा पहिला राष्ट्राध्यक्ष बनण्याची संधी मिळालेली होती. प्रश्न क्रमांक 4 बघा, 1911मध्ये लॉर्ड हार्डिंगने भारताची राजधानी कोलकात्याहून कोठे हलवली? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, दिल्ली. 1911मध्ये लॉर्ड हार्डिंगने भारताची राजधानी कोलकात्याहून दिल्ली येथे हलवली होती. प्रश्न क्रमांक 5 बघा, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा कोणत्या महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे? प्रश्न क्रमांक 5 बघा, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा कोणत्या महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, रयतवारी. रयतवारी पद्धतीमध्ये शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा प्रत्यक्ष संबंध येत असे. प्रश्न क्रमांक 6 आहे, ग्रँड ट्रंक मार्ग कोणत्या दोन शहरांना जोडला जातो? ग्रँड ट्रंक मार्ग कोणत्या शहरांना जोडला जातो? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, दिल्ली ते कोलकाता. ऑप्शन क्रमांक 2 बघा, दिल्ली ते कोलकाता या शहरांना ग्रँड ट्रंक मार्ग जोडला जातो. प्रश्न क्रमांक 7 आहे, कोणत्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आले?
कोणत्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आले? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, 1909. 1909च्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आलेले आहोत. प्रश्न क्रमांक 8 बघा, होमरूल चळवळ सर्वप्रथम कोणत्या देशात सुरू झाली? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, आयर्लंड. होमरूल चळवळ ही सर्वप्रथम आयर्लंड या देशामध्ये सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, इसवी सन 1857च्या उठावाच्या दरम्यान आणि नंतर भारतीयांचे मुख्य उद्दिष्ट कोणते होते? 1857च्या उठावाच्या दरम्यान नंतर भारतीयांचे मुख्य उद्दिष्ट कोणते होते? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, इंग्रजांना समूळ नष्ट करणे. 1857च्या उठावाच्या दरम्यान आणि नंतर भारतीयांचे मुख्य उद्दिष्ट हे इंग्रजांना समूळ नष्ट करण्याचे होते. प्रश्न क्रमांक 10 बघा, रवींद्रनाथ टागोर यांनी नव्या युगाचे अग्रेसर असे कोणाला म्हटले आहे? रवींद्रनाथ टागोर यांनी नव्या युगाचे अग्रेसर असे कोणाला म्हटले आहे? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, राजाराम मोहन रॉय. राजाराम मोहन रॉय यांना रवींद्रनाथ टागोर यांनी नव्या युगाच्या अग्रेसर असे म्हटले आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, महात्मा गांधीजींनी पहिला राष्ट्रव्यापी सत्याग्रह कशाविरुद्ध केला? महात्मा गांधीजींनी पहिला राष्ट्रव्यापी सत्याग्रह कशाविरुद्ध केला? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, रौलेट ॲक्ट विरुद्ध. महात्मा गांधीजींनी पहिला राष्ट्रव्यापी सत्याग्रह हा रौलेट ॲक्ट विरुद्ध केलेला आहे. प्रश्न क्रमांक 12 असेल, ब्रिटिशांचे आर्थिक धोरण हे कोणत्या नावाने ओळखले जात होते? ब्रिटिशांचे आर्थिक धोरण हे कोणत्या नावाने ओळखले जात होते? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, धन निसारण अथवा संपत्तीचा निचरा. ऑप्शन क्रमांक 2 बघा, धन निसारण अथवा संपत्तीचा निचरा असे ब्रिटिशांचे आर्थिक धोरण या नावाने ओळखले जात होते. प्रश्न क्रमांक 13 आहे, मुस्लिम समाजातील पडदा पद्धती व बहुपत्नीत्व या पद्धतीला कोणी विरोध केला? मुस्लिम समाजातील पडदा पद्धती व बहुपत्नीत्व या पद्धतीला कोणी विरोध केला? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, सर सय्यद अहमद खान. ऑप्शन क्रमांक 1 बघा, सर सय्यद अहमद खान यांनी मुसलमान समाजातील पडदा पद्धती व बहुपत्नीत्व या पद्धतीला विरोध केलेला होता. प्रश्न क्रमांक 14 असेल, वहाबी चळवळीचे उद्दिष्ट कोणते होते? प्रश्न क्रमांक 14 आहे, वहाबी चळवळीचे उद्दिष्ट कोणते होते? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, मुसलमानाचे राज्य स्थापन करणे.
ऑप्शन क्रमांक 2 बघा, मुसलमानाचे राज्य स्थापन करणे हे वहाबी चळवळीचे उद्दिष्ट होते. प्रश्न क्रमांक 15 असेल, कोणत्या पद्धतीमध्ये शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करीत असत? कोणत्या पद्धतीमध्ये शासकीय अधिकारी सरळ सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करत असत? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, रयतवारी पद्धत. रयतवारी पद्धतीमध्ये शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करीत असत. प्रश्न क्रमांक 16 असेल, हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूंचे दोन डोळे, हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूंचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, सय्यद अहमद खॉ. सय्यद अहमद खॉ यांनी हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूंचे दोन डोळे अशी उपमा दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, केरळमध्ये अस्पृश्यांसाठी मंदिर प्रवेशाची चळवळ कोणी उभारली होती? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, नारायण गुरु. नारायण गुरु यांनी केरळमध्ये अस्पृश्यांसाठी मंदिर प्रवेशाची चळवळ उभारली होती. प्रश्न क्रमांक 18 आहे, ऑक्टोबर 1946मध्ये नेहरूंच्या अध्यक्षतेखाली हंगामी मंत्रिमंडळात मुस्लिम लीगच्या कोणत्या सदस्यांचा समावेश होता? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, लियाकत अली. ऑप्शन क्रमांक 2 बघा, लियाकत अली या सदस्याचा समावेश ऑक्टोबर 1946मध्ये नेहरूंच्या अध्यक्षतेखाली हंगामी मंत्रिमंडळात मुस्लिम लीगच्या लियाकत अली या सदस्यांचा समावेश होता. प्रश्न क्रमांक 19 आहे, बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, पंडित मदन मोहन मालवीय. ऑप्शन क्रमांक 1 बघा, पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 20 आहे, जीना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू खालीलपैकी कोठे आहे? जीना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू खालीलपैकी कोठे आहे? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3 बघा, मुंबई. मुंबई येथे जीना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, भारतीय कामगार संघटनांवर कुठल्या क्रांतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव झाला होता? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, रशियन राज्यक्रांती. भारतीय कामगार संघटनांवर रशियन राज्यक्रांतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव झालेला होता. प्रश्न क्रमांक 22 आहे, भारत संदर्भात वसाहत स्वराज्याची मागणी म्हणजे चांदोबांची मागणी असा उल्लेख कोणी केला? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, भारत मंत्री मोर्ले.
भारत मंत्री मोर्ले यांनी भारत संदर्भात वसाहत स्वराज्याची मागणी म्हणजेच चांदोबाची मागणी असा उल्लेख केलेला आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालवले? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, मुंबई. मुंबई येथे उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र चालवले. प्रश्न क्रमांक 24 आहे, खालीलपैकी स्वराज्य पक्षांचे संस्थापक सदस्य कोण होते? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, चित्तरंजन दास. चित्तरंजन दास हे स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य होते. प्रश्न क्रमांक 25 आहे, खालीलपैकी कोणत्या कायद्या वा योजनेत अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ तयार करण्याची तरतूद होती? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, रॅमसे मॅकडोनाल्ड निवाडा. रॅमसे मॅकडोनाल्ड निवाडा यांच्यामध्ये अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ तयार करण्याची तरतूद होती. प्रश्न क्रमांक 26 आहे, स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? प्रश्न क्रमांक 26 आहे, स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, ब्रिटिश साम्राज्यांतर्गत स्वराज्य. स्वराज्य पक्षाचे ध्येय हे ब्रिटिश साम्राज्यांतर्गत स्वराज्य हे होते. प्रश्न क्रमांक 27 आहे, the great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? The great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, अशोक मेहता. अशोक मेहता हे the great rebellion या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 28 आहे, चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंग यांनी 1928मध्ये कोणती संघटना स्थापन केली? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. सरदार भगतसिंग यांनी चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली 1928मध्ये हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन ही संघटना स्थापन केलेली होती. प्रश्न क्रमांक 29 आहे, इंग्रजांनी भारतात त्यांचे शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिले? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, नीळ. नीळ या उत्पादनास इंग्रजांनी भारतात त्यांचे शासन असताना नीळच्या उत्पादनास व लागवडीस प्रोत्साहन दिलेले होते. प्रश्न क्रमांक 30 आहे, जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो अशी श्रद्धा कोणाची होती?
जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो अशी श्रद्धा कोणाची होती? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, जोसेफ मझिनी. जोसेफ मझिनी यांची श्रद्धा जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो अशी होती. प्रश्न क्रमांक 31 आहे, 3 मे 1971 रोजी पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी वटहुकुमाद्वारे किती विमा कंपन्यांचे राष्ट्रीयीकरण केले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बघा, 106. 106 कंपन्यांचे राष्ट्रीयीकरण इंदिरा गांधी यांनी वटहुकुमाद्वारे केलेले होते. प्रश्न क्रमांक 32 आहे, राजाराम मोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर ब्राह्मो समाजाची आठवड्याची प्रार्थना कोण घेत असत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बघा, रामचंद्र विद्याबागीश. रामचंद्र विद्याबागीश हे राजाराम मोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर ब्राह्मो समाजाची आठवड्याची प्रार्थना घेत असत. प्रश्न क्रमांक 33 आहे, लॉर्ड कर्झन यांच्या काळातील रॅले आयोगचा संबंध कशाशी होता? लॉर्ड कर्झन यांच्या काळातील रॅले आयोगचा संबंध कशाशी होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बघा, उच्च शिक्षणाशी. लॉर्ड कर्झन यांच्या काळातील रॅले आयोगचा संबंध उच्च शिक्षणाशी होता. प्रश्न क्रमांक 34 आहे, 1975च्या दरम्यान कोणत्या नेत्याने पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सरकारविरोधात बिहारमध्ये आंदोलन सुरू केले? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, जयप्रकाश नारायण. जयप्रकाश नारायण यांनी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सरकारविरोधात बिहारमध्ये आंदोलन सुरू केले. प्रश्न क्रमांक 35 आहे, माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी कोणत्या लढाऊ विमानाने गगनभरारी मारली? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, सुखोई. सुखोई 30 MKI या लढाऊ विमानाने माजी राष्ट्रपती पंतप्रधान प्रतिभाताई पाटील यांनी गगनभरारी मारली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.